नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात अथर्व सुदामेचे कॉमेडीचे खणखणीत चौकार षटकार. स्वाभिमान रील्सच्या बक्षीस वितरण सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या कार्याला उजाळा देणाऱ्या स्वाभिमान रील्स स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ महाराष्ट्राचा लाडका रील स्टार aatharvsudame यांच्या हस्ते आणि युवा नेते सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलताना सुदामे यांनी, मी जरी रील स्टार असलो तरी वास्तविक जीवनात मात्र सुहास भैया बाबर हेच रिअल स्टार आहेत असे गौरवोद्गार काढले. तसेच त्यांचा सुप्रसिद्ध असा हे काही बरोबर नाही हा डायलॉग देखील म्हणताना मला कार्यक्रमाला बोलवून अभिनय करायला सांगताय, विटेकरांनो हे काही बरोबर नाही असे सांगत सुदामे यांनी विनोदी शैलीतील चौकार षटकार लगावले.
आईला इथं कार्यक्रमात बोलवून पण ऍक्टिंग करायला लावतंय, हे काय बरोबर नाही. नाही, जसं की मी या सगळ्या मोठ्या लोकांबरोबर रील्स केल्या त्याच मला आवडतात. म्हणजे मला खरं तर आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की मी यांना कधी बघू पण शकेन, पण कधीतरी आयुष्यात डोक्यात असतं की अरे ही लोकं आपल्याला आवडतात आणि त्याच लोकांच्या जेव्हा घरी जायला मिळतं, त्यांना भेटायला मिळतं, ते आपल्या कामाबद्दल बोलतात, तर तेव्हा भारी वाटतं. त्यामुळे त्यांच्याबरोबरचे रील्सपेक्षा त्या त्यांच्याबरोबर जे भेटणं आहे, त्यांच्याबरोबर जे क्षण आहेत ते मला खूप जवळचे.
एकंदरीतच स्वर्गीय अनिल भाऊंच्या संपूर्ण आयुष्यभरातील कार्यकर्तृत्वाची माहिती अवघ्या दीड मिनिटाच्या रील्समध्ये बसवण्याचे कौशल्य तरुणांनी अत्यंत उत्कृष्टपणे साधले. या रील्स पाहताना अनेकांचे डोळे पाणावल्याचे पाहायला मिळाले.